नमस्कार, जय गुरुदेव. आज जिल्ह्याचे पालकमंत्री संजयभाऊ राठोड यांना आज आम्ही निवेदन दिलं आहे का तुम्ही दिग्रसचेच पालकमंत्री आहे का? जे बाकी तालुक्यात आम्ही का जनावर लोक राहतो का? परंतु दिग्रसमध्ये संपूर्ण सुविधा मिळल्या जाते, परंतु आमच्या बाकी तालुक्यामध्ये जो यवतमाळ जो जिल्हा आहे, हे शेतकरीसाठी प्रसिद्ध आहे. 2003 पासून शेतकऱ्यांनी शेतीवर अतिक्रमण केलं आहे, अद्यापही त्यांना हक्काचे पट्टे मिळालेले नाही आहे. त्यानंतर दिव्यांगांना 275 रुपये मानधन मिळते, निराधारांना 3-3, 4-4 महिने निराधार मिळत नाही व विविध समस्या आहे. गोरगरिबांना अद्यापही प्रधानमंत्री आवास योजनेचे घरकुल नाही मिळाले, रमाईचे घरकुल नाही मिळाले व यवतमाळ जिल्ह्यामध्ये पारधी समाजाचा विकास या कोसो दूर आहे. पारधी समाजाला हक्काच्या सुविधा नाही आहे, कोलाम समाजाला सुविधा नाही आहे. या अशा अनेक बाबीवर पालकमंत्री साहेब आपण गंभीर्याने लक्ष देण्यात यावे. आणि तसेच यवतमाळ शहरामध्ये खुलेआम डॉक्टर अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार चालू आहे. जिल्हा चिकित्सक राव, उपअधीक्षक भूमिलेख कार्यालय का नगरपालिका राव, यांचा खुलेआम बाजार चालू आहे. परंतु या सर्व निदर्शनास आणून देऊनही यांच्यावर का कारवाई केली जात नाही, हे आमचा मोठा प्रश्न आहे. या दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे आणि जे गोरगरीब शेतकरी कष्टकरी यांच्यावरही तुम्ही लक्ष द्या. आणि जेवढे यवतमाळ जिल्ह्याचे तुम्ही पालकमंत्री आहे 16 तालुक्यातले, त्या सर्व तालुक्यावर आपण ज्या पद्धतीने.